दोनशे सोळा अकोले विधानसभा मतदारसंघाच्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सोळा मार्च दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे निवडणूक आयोगाने सोळा एप्रिल सोळा मार्च दोन हजार चोवीसपासून देशभरातील लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केलेला आहे त्याप्रमाणे दोनशे सोळा अकोले विधानसभा मतदारसंघ हा शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये येत असून त्याची अधिसूचना निवडणूक अधिसूचना अठरा एप्रिलला निघणार आहे आणि मतदान तेरा मे रोजी होणार आहे असे असले तरी आचारसंहिता पूर्ण मतदारसंघामध्ये लागू झालेली आहे आचारसंहितेच्या पहिल्या टप्प्यामध्ये सर्व शासकीय प्रक्षेत्र सर्व सार्वजनिक प्रक्षेत्र आणि सर्व ठिक खाजगी मिळकती यावरील प्रचार साहित्य विविध राजकीय पक्षांचे नेते स्टार प्रचारक किंवा लोकप्रतिनिधी यांचे बॅनर्स पोस्टर्स कटआउट्स किंवा इतर प्रचार साहित्य झेंडे कोनशीला झाकण्याचं जा ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडलेली आहे आणि तालुकास्तरावरील सर्व तालुक्यातरीय अधिकारी प्रमुख यांची बैठक घेऊन तसेच क्षेत्रीय अधिकारी म्हणून तलाठी मंडळाधिकारी ग्रामसेवक विस्तार अधिकारी नगरपंचायतचे अधिकारी यांना सर्वांना आचारसितीचे कठोर पालन करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत या कालावधीमध्ये काय करावे आणि काय करू नाही याच्या स्पष्ट सूचना निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आहेत त्यांचं यथोचित वाचन आणि समजून सांगण्याचे कामकाज केलेलं आहे आणि पूर्ण मतदारसंघामध्ये आजच्या मितीला तीन फ्लाईंग स्कॉड निर्माण करण्यात आलेले आहेत दिवस तीन आणि रात्री तीन असे सहा पथकं असणार आहेत आणि भंगाची किंवा मॉडेल कोड ऑफ कंडक्टची अंमलबजावणी यथोरीत सुरू आहे की नाही यासाठी सामान्य माणसांना सी विजील नावाचं मोबाईल ॲप इलेक्शन कमिशनने उपलब्ध करून दिलेलं आहे आपल्या भागामध्ये परिसरामध्ये गावामध्ये अशी कोणतीही घटना घडली तर त्यांचं सामान्य नागरिकाला सी विजिल ॲपच्या मदतीने तक्रार किंवा कंप्लेंट दाखल करता येते आणि त्याचं निराकरण शंभर मिनटाच्या आत करण्याची जबाबदारी निवडणूक यंत्रणेवर सोपवण्यात आलेली आहे अशी संपूर्ण कार्यवाही मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे आणि फ्लाईंग स्पॉटच्या मदतीने त्याच्यावर निगराणी ठेवण्याचं कामकाज सुरू झालेलं आहे मतदारसंघाचं व्याप्ती पाहिली तर आपण अकोले मतदारसंघामध्ये एकशे एक् अकोले तालुक्यातील एकशे एक्क्याण्णव गावं आणि दोनशे छप्पन मतदान केंद्र तसेच संगमनेर तालुक्यातील बत्तीस गावं आणि एक्कावन्न मतदान केंद्र अशी तीनशे सात मतदान केंद्रांसाठी साधारणतः दोन लाख सत्तावन्न हजार पाचशे एकोणीस मतदार आ, आजच्या मितीला मतदार यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत त्यामध्ये एक लाख पस्तीस हजार तीनशे अडतीस पुरुष आणि एक लाख बावीस हजार एकशे ऐंशी स्त्रिया आणि एक ट्रान्सजेंडर आहेत अशांची नोंदणी झालेली आहे या निवडणूक प्रक्रियेमध्ये साधारणतः तीन हजार तीनशेच्या आसपास सर्व मतदान कर्मचाऱ्यांची माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे त्याप्रमाणे मतदारसंघामध्ये साधारणतः साडे तेराशे चौदाशे पोलिंग स्टाफ त्याच्यासोबत शिपाई कर्मचारी पोलीस कर्मचारी यांची नियुक्ती केली जाणार आहे निवडणुकीची प्रत्येक शारीसुद्धा झाल्यानंतर त्याचं प्रशिक्षण वर्ग वगैरे होईलच परंतु त्या तत्पूर्वी सदतीस झोनच्या मदतीने झोनल ऑफिसर याच्यावर निगराणी ठेवत आहेत सदतीस क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या राजपत्रित अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत आणि या अधिकाऱ्यांनी सर्व क्षेत्रीय पाहणी करून क्षेत्रीय अधिकारी क्षेत्रीय पोलीस अधिकारी यांच्या मदतीने संवेदनशील केंद्रांचा आढावा के घेण्यात आलेला आहे गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणुकीशी संबंधित काही गुन्हे दाखल झाले होते त्याची सद्यस्थिती पाहून त्याच्या परिणामांची आणि सद्यस्थितीचा विचार करून क्षेत्रीय अधिकारी आणि क्षेत्रीय पोलीस अधिकारी यांनी मतदारसंघामध्ये सध्या तरी संवेदनशील मतदान केंद्र नाही असा अहवाल दिलेला आहे त्याप्रमाणे याच्या पुढच्या काळात देखील त्याचा पुन्हा असेसमेंट केली जाईल आणि नॉमिनेशन दाखल झाल्यावर किंवा व्हॅलिडी नॉमिनेटेड कॅन्डिडेट म्हणजेच मत उमेदवारांची यादी अंतिम झाल्यानंतर पुन्हा याच्यावर विचार केला जातो आणि त्याप्रमाणे त्याच्यावर निर्णय घेतला जातो या पुढच्या काळामध्ये फ्लाईंग स्कॉड स्टॅटिस स्कॉड व्हिडिओ सर्वेलन्स टीम्स याच्या मदतीने आचारसंहिता भंगाच्या कोणत्याही तक्रारीची दखल तात्काळ घेण्याचे साठी यंत्रणा सज्ज आहे आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सर्व यंत्रणांनी निवडणूक आयोगाच्या निर्देशांचे पालन करावे यामध्ये ज्याप्रमाणे शासकीय कार्यालय कर्मचारी अधिकारी लोकप्रतिनिधी राजकीय पक्ष ज्यांना आचारसंहिता आहे तशीच सामान्य नागरिकांना देखील आचारसंहिता आहे आणि त्यांनी काय करावे काय करू नये याचे सविस्तर मार्गदर्शन क्षेत्रीय अधिकाऱ्यांना करण्यात आलेलं आहे आपल्या माध्यमातून मी असे आवाहन करतो की सर्व नागरिकांनी या येत्या निवडणुका अत्यंत पारदर्शी पद्धतीने आणि सर्वसमावेशक किंवा निपक्षपातीपणे पार पाडण्यासाठी सहकार्य करावं आणि आचारसंटीचे काटोखोर पालन करावे असे मी आवाहन करत आहे